दैनिक पुढारीचे मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी आपल्या पाच तपाच्या पत्रकारितेमध्ये वाणी आणि लेखणीचा वापर नेहमीच समाजहितासाठी केला. समाजाच्या सकारात्मक आणि विधायक जडणघडणीत डॉक्टर जाधव यांचं मोलाचं योगदान आहे. त्यांनी एक व्रत म्हणून आपली पत्रकारिता जोपासली, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. डॉक्टर जाधव यांच्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त झालेल्या नागरी सत्कार आणि सिंहायन या चरित्र ग्रंथाच्या प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते. दरम्यान खासदार शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या शानदार सोहळ्यात सर्वच राजकीय नेत्यांनी डॉक्टर जाधव यांच्या पत्रकारितेची मुक्तकंठानं प्रशंसा केली.
दैनिक पुढारीचे मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी आज एक्क्याऐंशीव्या वर्षात पदार्पण केलंय. यानिमित्त सहस्त्र चंद्रदर्शन कार्यक्रमातून डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा आज पार पडला. तसंच पोलीस परेड ग्राउंडवर झालेल्या कार्यक्रमात सिंहायन या चरित्र ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं. पत्रकारितेमधील भीष्माचार्य अशी ओळख असलेल्या डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांच्या सत्कार सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, सभापती राम शिंदे, नामदार चंद्रकांतदादा पाटील, उदय सामंत, पंकजा मुंडे, संजय शिरसाट, हसन मुश्रीफ, प्रकाश आबिटकर, आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा, शिवेंद्र राजे भोसले, नितेश राणे, योगेश कदम, खासदार dhananjay mahadik, धैर्यशील माने, आमदार अमल mahadik यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार शरद पवार होते. मुख्यमंत्री फडणवीस आणि खासदार शरद पवार यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन पुढारीकार डॉक्टर प्रतापसिंह जाधव आणि सौभाग्यवती गीतादेवी जाधव यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी दैनिक पुढारीच्या आजवरच्या वाटचालीचा आढावा घेतला. डॉक्टर जाधव यांनी नेहमीच समाजहितासाठी पत्रकारितेचा वापर केल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी नमूद केलं.
की बाळासाहेबांचा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आहे आणि त्याकरता आपण गेलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटणं, मला असं वाटतं की त्यांच्या या संपूर्ण कारकिर्दीचं जर काही फलित असेल तर त्यांनी समाजामधलं हे जे प्रेम कमावलेलं आहे ते मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं अतिशय मनपूर्वक अभिष्टचिंतन करतो. आज गेले पंचावन्न छप्पन वर्ष हा वसा ज्याप्रमाणे ते अतिशय व्रतस्थ अशा पद्धतीनं चालवतायत, कुठेही विचारांची तडजोड करायची नाही अशा पद्धतीनं हा वसा त्यांनी चालवला. आणि म्हणूनच आज मला असं वाटतं की हा जो कृतार्थ सोहळा या ठिकाणी आहे त्यांचंही भाषण आपण ऐकलं.
जिल्ह्याचे प्रश्न सुटावेत आणि गतिमान विकास व्हावा यासाठी डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी नेहमीच सरकारकडे खंबीर भूमिका घेतली. मुंबई उच्च न्यायालयाचं Kolhapur सर्किट बेंच स्थापन होण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. आता Kolhapur आतील सर्किट बेंचचं रूपांतर खंडपीठात व्हावं यासाठी शासनानं गेल्याच महिन्यात उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाकडे प्रस्ताव पाठवलाय, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही डॉक्टर जाधव यांना शतायुषी व्हा आणि त्या वाढदिवसाला उपस्थित राहण्याची संधी आम्हाला द्या अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. डॉक्टर जाधव यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून एक इतिहास घडवलाय. त्यांनी कधीही तत्वांशी तडजोड केली नाही. राज्यात कोणत्याही पक्षाचं सरकार असलं तरी डॉक्टर जाधव यांनी केलेलं मार्गदर्शन आणि कार्य महाराष्ट्रासाठी वरदान ठरलंय असं नामदार अजित पवार यांनी नमूद केलं. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डॉक्टर जाधव म्हणजे पत्रकारितेमधील उत्तुंग व्यक्तिमत्व असल्याचं नमूद केलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर महाराष्ट्रात डॉक्टर जाधव यांनाच बाळासाहेब म्हणून आदरानं बोलवलं जातं. डॉक्टर जाधव यांनी नेहमीच रचनात्मक पत्रकारिता केली असे गौरवोद्गार नामदार शिंदे यांनी काढले. तर केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी नेहमीप्रमाणे विविध चारोळ्यांच्या माध्यमातून डॉक्टर जाधव यांच्यावर स्तुतीसुमनांचा वर्षाव केला. अनेकांना pudhari बनवण्यात दैनिक पुढारीचा मोलाचा वाटा असल्याचं त्यांनी सांगितलं. अध्यक्षीय भाषणात खासदार शरद पवार यांनी आपल्या आजवरच्या राजकीय सामाजिक वाटचालीमध्ये झालेल्या अनेक सोहळ्यांपेक्षा आजचा डॉक्टर जाधव यांचा नागरी सत्कार महत्त्वाचा असल्याचं नमूद केलं. त्यांच्या सत्कारासाठी उपस्थित असणारी जनता म्हणजे लोकगंगेचा mahapur असल्याचं शरद पवार यांनी नमूद केलं. pudhari म्हणजे समाज घडवणारी संस्था असल्याचं त्यांनी सांगितलं. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी अत्यंत ओघवत्या शब्दात संवाद साधला. या नागरी सत्कारामुळे आपलं जीवन कृतार्थ झाल्याचं सांगून पुढारीच्या वाटचालीचा थोडक्यात आढावा घेतला. तसंच pudhari आणि सिंहायन या दोन्ही नावांचा अर्थ त्यांनी स्पष्ट केला. आपल्या आत्मचरित्रामधून महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक जडणघडणीचा प्रवास प्रामाणिकपणे मांडल्याचं त्यांनी सांगितलं. पत्रकारितेचं क्षेत्र दिवसेंदिवस बदलत आहे, तरीही विश्वासार्हता हा पत्रकारितेचा मूळ आत्मा हरवू देऊ नका असं डॉक्टर जाधव यांनी आवाहन केलं. प्रारंभी सत्कार समितीचे अध्यक्ष खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी सर्वांचं स्वागत करून डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांच्या सत्कारासाठी जमलेला जनसमुदाय म्हणजे त्यांची खरी कमाई असल्याचं स्पष्ट केलं. तर pudhari माध्यम समूहाचे अध्यक्ष डॉक्टर योगेश जाधव यांनीही आपल्या मनोगतामध्ये पुढारीची वाटचाल, डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांची सामाजिक बांधिलकी, विविध प्रश्न सोडवण्यासाठी घेतलेला पुढाकार याला उजाळा दिला. आपले वडील म्हणजे पत्रकारितेचं चालतं बोलतं विद्यापीठ असल्याची भावना त्यांनी बोलून दाखवली. सुमारे अडीच तास रंगलेल्या या कार्यक्रमाला Kolhapur च्या विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रचंड गर्दी केली होती.